नाव हा जे के साहेब. इथे हा माझा दुसरा कार्यक्रम आहे. आपण मागे पतपेढीचा कार्यक्रम केला आणि आता सावतामाळी संघटनेचा किंवा संस्थेचा हा कार्यक्रम आहे. परवा आर एन डी साहेबांनी त्यांच्या गावी आम्हाला बोलवलं होतं आणि फार मोठा कार्यक्रम, जे खूप मोठ्या स्वरूपात दिंड्या तिथे आल्या होत्या आणि त्यांनी तिथे केलेली व्यवस्था मी पाहिली आणि मला खूप आश्चर्याचा धक्का बसला की एवढी मोठी ती प्रॉपर्टी बघून, म्हणजे या साध्या माणसाने एवढं कसं काय उभं केलं, इतर प्रॉपर्टी आहेतच. तर त्यांचं मला खरोखर कौतुक वाटलं. मला आश्चर्य वाटेल की बाबा महात्मा फुल्यांच्या कार्यक्रमामध्ये प्रॉपर्टीचा उल्लेख कशाला, तर मुळातच आमच्या लोकांकडे गरीब दुबळे असं पाहिलं जातं. मागच्या सभेत पण मी सांगितलं की महात्मा ज्योतिबा फुले यांनी व्हीटी स्टेशन बांधलं, एवढे मोठे ते बिल्डर होते. आता जर कोणाला सांगितलं तर महात्मा फुले हे बिल्डर आहेत, मुंबईतले पहिले बिल्डर आहेत, हे कोणालाच पटत नाही. त्याच पद्धतीने आर एन डी साहेबांचं इथे काम आहे. आज बऱ्याच वेळा उल्लेख झाला की माणसं कमी आहेत, माणसं कमी आहेत, माणसं कमी आहेत, पण याचं आयोजन तुम्ही केलेलं आहे. सगळ्यात मोठी लाजीरवाणी गोष्ट कोणासाठी असेल तर मुंबईतल्या आम्हा आगरी कोळ्यांसाठी. महात्मा फुल्यांचं समग्र साहित्य नावाचा एवढा मोठा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये महात्मा फुले सांगतात या देशातला कोळी बांधव शिकून सवरून शाणा होत नाही तोपर्यंत भारत हे राष्ट्र होऊ शकत नाही. म्हणजे भारतीय राष्ट्रवादाची कल्पना त्यांनी कोळी माणूस शिकला पाहिजे असं सांगितलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की आज वेगवेगळे प्रकल्प या ठाणे रायगड जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि यांचं पुनर्वसन चालू आहे. एसीपी साहेब नेहमीच अशा प्रकल्पग्रस्तांच्या उद्रेकाला सामोरे गेलेले आहेत. आमची चर्चा होती, कायदेविषयक चर्चा होते, परंतु व्हीटी स्टेशन ज्यावेळी बांधलं गेलं तिथे आमचा कोळीवाडा होता, मांडवी कोळीवाडा, आणि त्याला हटवून आज जिथे आहे तिथे नेलं गेलं. म्हणजे थोडक्यात त्यांचं पुनर्वसन केलं गेलं. हे पुनर्वसनाचे पहिले जनक हे महात्मा ज्योतिबा फुले होते. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की महात्मा ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी मांडवी कोळी कोळीवाड्यातल्या आगरी कोळी भंडारी समाजाने दिली. आणि ही गोष्ट आता जेव्हा आम्ही आमच्या समाजात सांगतो तेव्हा आमच्या समाजातले जे लोक आहेत ते महात्मा फुलेंचे विरोधक आहेत. ते सांगतात असं काही महात्मा फुलेंचा आमचा कुठे काय संबंध आहे, कारण महात्मा फुल्यांना वेगळ्या नजरेने बघणारे लोक आज आपल्या देशात आहेत. पण तुम्हाला हे पण सांगतो की महात्मा ज्योतिबा फुल्यांनी जी परंपरा या देशाला दिली ती किती जुनी आहे. म्हणजे ज्या काळामध्ये स्त्रियांना कुठलाही धार्मिक अधिकार नव्हता, अडीच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्धांना त्यांच्या मावशीनी सांगितलं की पुरुष जर मुक्तीपर्यंत जाऊ शकतात तर ज्या स्त्रीच्या पोटी जन्म घेतात पुरुष, ती स्त्री अपवित्र कशी काय? जन्म तर स्त्रिया देतात आणि सगळे धर्मगुरू सांगतात की नाही, महिलांना धर्मामध्ये स्थान नाही, त्या अपवित्र करतात. आणि जन्म कोणी दिला? स्त्रीने दिला. आणि म्हणून महाप्रजापती जे आहे भगवान बुद्धांची मावशी, तिने सांगितलं की स्त्रियांना सुद्धा तुमच्या धर्मामध्ये किंवा धर्मामध्ये समान स्थान पाहिजे. आणि ते समान स्थान अडीच हजार वर्षापूर्वी दिलं. आणि तुम्हाला सांगतो का हा जो आगरी कोळी भंडारी इथला समाज आहे हा आजही मातृसत्ताक आहे. इथे लग्नामध्ये हुंडा घेतला जात नाही. लग्न लावण्याचं काम महिला पुरोहित करतात. चार वर्षापूर्वी डोंबिवलीतल्या ब्राह्मण महिलांनी सांगितलं की आम्ही मंत्रा बोलून लग्न लावतो, म्हणजे आमच्याकडे महिला पुरोहित आहेत, त्यांना त्याचा आनंद वाटला. अडीच हजार वर्षापासून आगरी कोळी लोक ही लग्न लावतात. तर ही जी परंपरा आहे महाप्रजापतींनी दिली आणि ती या भागामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर आपल्या देशावर गुलामगिरी आली. गुलामगिरी आल्यानंतर या देशाला गुलामीतून मुक्त करायचं असेल तर पहिलं शिक्षण कोणाला दिलं पाहिजे? तर स्त्रियांना. म्हणजे ही दूरदृष्टी भगवान बुद्धाच्या त्या काळच्या निर्णयाशी जोडलेली आहे. आणि म्हणून स्त्री शिकली तर माहेर तर शिकतंय पण सासर पण शिकतंय, दोन्हीकडची घरं पणती लावा म्हणजे सगळीकडे प्रकाश पडेल अशा प्रकारचा विचार महात्मा ज्योतिबा फुले यांचा हा क्रांतिकारी विचार आहे, देशातला मोठा विचार आहे. म्हणून फुले शाहू आंबेडकर हे जे नाव घेतलं, आंबेडकरी बांधव लावतात. मी पुन्हा एकदा आपल्याकडे खंत व्यक्त करतो आणि आर एन डी साहेबांना धन्यवाद देतो, चौधरी साहेबांना धन्यवाद देतो की ते मला नेहमी आग्रहाने काही ठिकाणी बोलवतात. त्यांनी गावाला बोलवलं, मला काय कल्पना नाही की बाबा एवढ्या लांब दोनशे दीडशे किलोमीटर डिझेल खर्च करून जायचं कशाला. पण जेव्हापासून त्यांची दोघांची भेट झाली तेव्हा मी ठरवलं की ह्यांनी जे जे सांगितलं ते ऐकायचं, ते चुकीचं असू दे किंवा बरोबर असू दे, ते माझ्या भल्याचा विचार करतात. आणि मी तिथे गेल्यानंतर मला कळलं की वारकरी संप्रदाय काय आहे, तर ते त्यांचं बघायला मिळालं. तसा आजचा कार्यक्रम आहे. हा आजचा कार्यक्रम चौधरी साहेब बोलले की अलिबाग, श्रीवर्धन, नंतर इकडे वसई, या सगळ्या पट्ट्यातल्या आगरी कोळ्यांनी मुंबईतल्या त्या मांडवी कोळीवाड्यात महात्मा ज्योतिबा फुल्यांना ही महात्मा पदवी दिली होती. पण आज आगरी कोळ्यांना विचारलं तुमचं आणि महात्मा फुल्यांचं नातं काय, त्याचं आमचं काही नातं नाही. कारण महात्मा ज्योतिबा फुले यांचा फोटो असतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूला.
राजर्षी शाहू महाराजांचा असतो. आणि या सगळ्या महापुरुषांना जयभीमवाले म्हणून हे लोक सांगायला लागले की नाही, हे जशी जी अस्पृश्यता होती तशी महापुरुषांच्या बाबतीत सुद्धा अस्पृश्यता आलेली आहे. आज नवी मुंबईमध्ये महात्मा फुल्यांचा कार्यक्रम करण्याचं धाडस तुमच्या या संस्थेने दाखवलं. आम्ही आगरी कोळी आमची चूक मान्य करतो. याचं कारण दुसरं सांगतो की महात्मा ज्योतिबा फुल्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं आपलं गुरु मानलं, गुरु म्हणजे नुसतं राजकीय गुरु नाही, शिक्षणातले गुरु नाही, आध्यात्मिक गुरु पण मानले. आता तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना वाटत असेल महात्मा फुले पितामह आहेत, गुरु आहेत, तर आध्यात्मिक गुरु वेगळे आणि महात्मा फुले वेगळे, असं नाही. महात्मा फुले हे आपले आध्यात्मिक गुरु सुद्धा आहेत. आणि या अर्थाने माझ्या समाजाचे नेते नारायण नागू पाटील यांचं अलिबाग येथे गाव आहे. काल सत्तावीस नोव्हेंबर जगातला सर्वात मोठा विक्रमी संप, शेतकरी संप रायगड जिल्ह्यात झाला. त्या संपाचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि आगरी कोळी माळी भंडारी या कोकणातल्या लोकांना कसे त्याची जमीन या तत्वाने जमिनी त्या संपामुळे मिळाल्या. त्या संपामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत काम करणारे नारायण नागू यांनी महात्मा ज्योतिबा फुल्यांना आपलं गुरु मानले. म्हणजे आगरी समाजाचा सगळ्यात मोठा नेता महात्मा फुल्यांना गुरु मानतो. दत्ता पाटलांनी आपलं गुरु मानलं. ज्या लोकनेते दिबा पाटलांचं नाव नवी मुंबईला एअरपोर्टला द्यायचं आहे त्यांच्या तुम्ही घरी जा, त्यांच्या घरी देवाचे फोटो नाहीत, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा फोटो आहे. त्यांच्या गावात महात्मा ज्योतिबा फुल्यांचा पुतळा आहे. आणि म्हणून या आगरी समाजाने महात्मा ज्योतिबा फुल्यांना गुरु मानल्यामुळे जे राजकीय नेतृत्व आलं त्या राजकीय नेतृत्वामुळे पहिले आमदार नारायण नागू पाटील झाले. आज आमचे गणेश नाईक असतील, मंदाताई असतील किंवा इकडचे ठाणे जिल्ह्यातली सगळ्या आमदारांची परंपरा आहे की महात्मा ज्योतिबा फुलेंचे शूद्र का खचले, त्याच्यामुळे ही परंपरा आली, त्यामुळे ते लोक जागे झाले, तर आपल्याला राजकीय नेतृत्व नव्हतं. आणि म्हणून चौधरी साहेबांनी हे सांगितलं नाही, ते कार्यक्रम लावायचा आपल्याला विष्णुदासला. या कार्यक्रमाला आपले गणेश नाईक साहेब आता जे जिंकून आलेले आहेत ते प्रमुख पाहुणे असले पाहिजे, कारण त्यांना जेव्हा कळेल की महात्मा ज्योतिबा फुल्यांनी शूद्रांची गुलामगिरी सांगितली, शूद्र का खचले. तुम्हाला असं वाटतं की बाबा हे जे कार्यक्रम असतात या कार्यक्रमाला लोक येत नाही. आसाराम बापूंचा कार्यक्रम असेल तर महिला आणि आपले लोक मोठ्या प्रमाणात जातात, का? आध्यात्मिक मुक्ती मिळेल. पण महात्मा ज्योतिबा फुल्यांनी जी मुक्ती सांगितलेली आहे ती खरी मुक्ती आहे. आणि मग महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या शिष्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मुक्ती कोण पथे, तुमची मुक्ती महात्मा फुल्यांच्या मार्गाने आहे. त्याच्यामुळे इथे सर पण म्हणाले की बाबा रामदास स्वामींनी असे असे संप्रदाय सुरू केले. रामदास स्वामींनी जे संप्रदाय आता सुरू केले कोकणामध्ये, त्यामुळे गुलामी आली आमच्या लोकांवर. म्हणजे मी सांगतो आगरी कोळी लोकांच्या समाजावर गुलामगिरी आहे, कारण महात्मा ज्योतिबा फुल्यांनी शूद्रांना शिक्षण नसल्यामुळे ते खचले. शिक्षण द्या असा कुठला संत जर सांगत असेल तर त्यांना मी पहिल्यांदा वाकून नमस्कार करायला तयार. बहुजन समाजाच्या आगरी कोळ्यांच्या मुलांनी शिकलं पाहिजे, शाळा काढल्या पाहिजे असा कुठला संत सांगतोय का? उलट या देवालयामध्ये असलेला पैसा शिक्षणासाठी लावला जात नाही. आमचे जे चौधरी साहेब आहेत हे अर्थतज्ञ आहेत की आपल्या मंदिरांमध्ये भारताची अर्थव्यवस्था चाळीस वेळा मांडला जाईल एवढा पैसा आहे, पण तो पैसा आमच्या शिक्षणाला लावला जातोय का? आमच्या महिलांच्या शिक्षणावर लावला जातो का? उलट शिक्षणाचा पैसा काढून लाडकी बहीण नावाने तो वेगळ्या ठिकाणी चाललाय. शिक्षण उद्या धोक्यात येणार आहे, तर आम्हाला शिक्षण फुकट द्या, उच्च शिक्षणापासून बालवाडीचं शिक्षण फुकट द्या असं म्हटलं पाहिजे बहिणींनी. हे काय भावबीज नाहीये पैसे दिले की मोकळं झालं. आणि म्हणून सावित्रीबाई फुल्यांचा शिक्षणाचा विषय जो आहे तो साधा विषय नाही, कारण या देशामध्ये महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सांगितलेलं एक वाक्य आहे, या देशातल्या धर्मानं, तर म्हणजे आपल्या लोकांनी ते बोलणं टाळलं, आम्ही कोणाचे गुलाम आहोत? आम्ही या देशातल्या ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य या उच्चवर्णीयांचे गुलाम आहोत. त्यांच्यापासून आम्हाला गुलामीतून मुक्ती पाहिजे. हे बोलायला आपले लोक घाबरतात आणि हे सत्य आहे. या लोकांनी आम्हाला गुलाम केलं, यांच्या गुलामीतून मुक्ती पाहिजे असेल तर मंदिरांचा पैसा आमच्याकडे येणार नाही. आम्ही जो मंदिराच्या पेटीत पैसे टाकतो तो मिळणार नाही. आर एन डी साहेबांच्या पतपेढीत टाकला तर एखाद्या महिलेला ते पुरस्कृत करायला तयार आहेत. पण हे तुम्हाला सांगावं लागेल, कारण का आम्ही कधीही अशा कामाला पैसे देत नाही. आणि म्हणून बोलण्यासारखं खूप आहे. आर एन डी साहेबांनी जे काम केलेलं आहे त्याच्यामुळे, चौधरी साहेबांमुळे मी प्रभावित झालो. आणि आज तुम्हाला सांगतो की राजाराम पाटील इथे बोलतात म्हणजे काय, वसईपासून ठाणे, रायगड, पालघर मधला आगरी समाजाचा महात्मा ज्योतिबा फुल्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एकमेव कार्यक्रम आहे. आमच्याकडे काही मांडव कमी आहेत, पैसे कमी आहेत, हॉल कमी आहेत, सगळं आहे, सगळ्या गाड्या आहेत, फेरारी पासून सगळ्या गाड्या आहेत, पाच पाच दहा दहा अकरा अकरा कोटीच्या गाड्या आहेत. पण आमचा गुरु कोण, आमचा राष्ट्रपिता कोण हे आम्ही विसरलो, आमचा महात्मा कोण. आणि म्हणून या पैशाची किंमत आज शून्य ठरते, कारण आम्ही ह्या गोष्टी विसरलो. आणि म्हणून महिलांसाठी पण फार महत्वाची गोष्ट आहे की महिलांची मुक्ती जी मिळालेली आहे ती सावित्रीबाई फुल्यांमुळे मिळाली. माझे नेते होते ऍडव्होकेट दत्ता पाटील, हे महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते झाले. माझ्या गावात मी कार्यक्रम ठेवला होता, कुळ हक्क परिषद, त्या कार्यक्रमाला मी सावित्रीबाईंचा फोटो लावला होता. तर त्या कार्यक्रमामध्ये दत्ता पाटील म्हणाले, अरे राजाराम, तू सावित्रीचा फोटो लावलास? बोललो, हो. आमची कोकण एज्युकेशन सोसायटी आहे, तिथले आमचे शिक्षक सरस्वतीचा फोटो लावतात. म्हणजे हे मी सावित्री माईंना मानणारा असून सुद्धा माझे शिक्षक सरस्वतीचाच फोटो लावतात, कारण ते लोक जागरूक आहेत. आणि म्हणून मला अभिमान वाटतो की आम्हाला शिक्षण सावित्रीमाईंनी दिलं, सरस्वतीने नाही.
हे बोलायला पण हिंमत लागते आणि हे बोलायला हिंमत नसल्यामुळे वेगवेगळ्या रक्तवैकल्यांमध्ये आपल्या महिला अडकलेल्या आहेत. सावित्रीबाई फुले हे आमच्या उद्धारकर्ते आहेत आणि सरस्वतीपेक्षा मोठे आहेत. हे जोपर्यंत आम्हाला समजत नाही तोपर्यंत महिलांची गुलामगिरी संपू शकत नाही. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमामध्ये मी आर एन डी साहेबांना यासाठी धन्यवाद देईन की मागच्या कार्यक्रमात पतसंस्थेचा कार्यक्रम होता, आज शूद्र म्हणजे जे खचले, साहेबांनी जे सांगितलं, जे विद्येच्यामुळे खच, विद्या नसल्यामुळे खचले हे पण खरं आहे, परंतु जे द्रव्यशक्ती आहे, अर्थशक्ती आहे, याच्यामुळे आमची वाट लागलेली आहे. आणि आताची निवडणूक बघितली, मी दोन वेळा लोकसभा लढलोय, शंभर कोटी असतील तर विधानसभा लढता येईल आणि जर लोकसभा लढायची असेल तर कमीत कमी पाचशे कोटी पाहिजे. मग शूद्र म्हणजे ओबीसी, कोणाकडे एवढे पैसे आहेत? छगन भुजबळ साहेबांकडे असू शकतील, गणेश नायकांकडे असू शकतील, रामशेठ ठाकूरांकडे असू शकतील, पण हे आमचे लोक कोणामुळे तयार झाले? महात्मा ज्योतिबा फुलेंमुळे तयार झाले. हे ईश्वरी कृपेने तयार झालेले राजकीय नेतृत्व नाही, कारण शूद्रांना सगळे अधिकार आम्हाला नाकारले होते. तुम्ही ब्रह्माच्या पायापासून जन्माला आले, तुम्हाला बुटाने तोडवणे एवढीच लायकी तुमची आहे असा आमचा धर्म सांगत होता. आणि म्हणून आमच्या लोकांसाठी साहेबांनी जे सांगितलं की अशा प्रकारचे प्रवचनकार पाहिजे. अहो, ओबीसी, एस सी, एस टी आणि स्त्रिया यांची लोकसंख्या पंच्याऐंशी टक्के या देशात आहे. आपला पंतप्रधान होऊ शकत नाही, मुख्यमंत्री होऊ शकत नाही. आज जी चर्चा आहे ती देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची आहे, यात ओबीसी कोण आहे? चर्चेलाच नाही तुम्ही, तुम्हाला हिशोबातच नाही पकडले. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांना आम्ही विसरल्यामुळे भीक मागायची वेळ आमच्यावर आलेली आहे. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुले असं फोटो घालणे इतका छोटा विषय नाही, आमच्या राजकीय, आर्थिक, शैक्षणिक सगळ्या मुक्तीचा आहे. आणि हे जे पुस्तक आहे गुलामगिरी पुस्तक, हे खरोखर तुम्ही वाचा, हे जागतिक दर्जाचं पुस्तक आहे. जगामध्ये पण गुलामगिरी आहे, काळा गोरा वर्णभेद आहे, मानवी गुलामगिरी आहे, पण भारतातली गुलामगिरी धर्माने लागली. ती कशी लागली? स्त्री ही जन्मतः शूद्र आहे, हलकी आहे, तिला मुक्तीच नाही. आणि किती पण देवाची पूजा करू द्या, ती मुक्ती मिळू शकत नाही. आणि त्यांच्यानंतर आम्ही शूद्र म्हणजे ओबीसी, माळी, आगरी, कुणबी, हे आम्ही शूद्र, तुम्हाला सुद्धा मुक्ती नाही. ज्या जन्मात, ज्या जातीत जन्माला आले तिथेच मरा, तुम्हाला चांगला जन्म नाही, कारण तुम्ही मागच्या जन्मात पाप केलं. आणि आता मुक्ती मिळवायची असेल तर ब्राह्मणांची सेवा करा तरच मुक्ती भेटेल, म्हणजे गुलामगिरीच आहे. आणि आकाशात स्वर्ग आहे, मुक्ती आहे, हे कोणी विमानाने कोणी कोणी प्रवास केलाय? तुमच्यापैकी केला असेल ना? आता केला नसेल तर आर एन डी साहेब तुम्ही करा आणि खिडकीत बसा, स्वर्ग दिसतो काय बघा. मी नगरवरून मुंबईला प्रवास केला विमानाने, सॉरी औरंगाबादवरून केला. तर औरंगाबादवरून इथे प्रवास करताना मी खिडकीजवळ बसलो आणि पाहिलं माझ्या आजोबा आजी कोणी दिसतंय का स्वर्गात? तिथे स्वर्गच नाही. स्वर्ग या कल्पनेवर आम्हाला मूर्ख बनवलं गेलं आणि आम्ही जिवंत आईला काय द्यायला तयार नाही.
ताईंनी मावशींनी आम्हाला त्या दिवशी जेवायला दिलं, कुठे तिकडे आर एन डी साहेबांच्या इकडे. म्हणजे आपल्याला जेवायला देणाऱ्या आपल्या आया आहेत, बहिणी आहेत, पण त्यांना जिवंतपणी काय द्यावं असं मुलांना, मावशांना, भाच्याला कधी वाटतं का? मेल्यावर पिंडांना मिठाई वाट, आमचे लोक आगरी लोक दोन दोन किलोच्या मिठाई वाटतात सगळे, पण जिवंत माणसाला काय देत नाही. आणि म्हणून हे जे स्वर्ग वगैरेच्या गोष्टी आहेत ना, हे थोतांड सुद्धा कमी करण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलंय. आणि म्हणून आपल्याला सर्वार्थाने जागं व्हायचं असेल तर हाच मार्ग आहे. आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या विचारांवर प्रवचन झाली पाहिजे, वक्ते पाहिजेत. हरी नरके साहेबांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलंय ओबीसीच्या आंदोलनात, मी एवढ्या महाराष्ट्रात बोललो याला कारण हरी नरके साहेब. मला हरी नरके साहेबांनी पहिल्यांदा सभा लावायला लागली पनवेलला, त्यानंतर मी पेणला लावली, अलिबागला लावली, मुरुडला लावली. सभा लावल्यानंतर मला फोन आले लोकांचे, या हरी नरकेला आम्ही हाकलून दिलेला आहे असं काही नेते बोलले मला, तुम्ही त्यांना का असं केलं? म्हणून नरके साहेबांनी जे मला सांगितलं ते आयुष्यात मला कुणी सांगितलं नसतं. आगरी समाजाला जागा करण्याचं काम नरके साहेबांनी केलंय आणि म्हणून त्यांची सभा मी लावली. कोणाला काय करायचं असेल ते करा. त्यानंतर माझ्यावर यासाठी हल्ला पण झाला, कारण नरके साहेब आगरी कोळ्यांना जागा करत होते आणि त्या जागतिक गेल्यानंतर मात्र आता मी जरांगे पाटलांच्या आंदोलनाला विरोध केला. त्याचं कारण ते होतं की तुम्ही मागासवर्गीय नाही, तुम्ही शोषक आहात. आज सुद्धा दोनशे चार आमदार मराठ्यांचे आहेत, किती माळ्यांचे आहेत, किती आगऱ्यांचे आहेत. म्हणजे आज संविधान असताना आमच्याकडे विषमताच आहे, समानता आलेली नाही. आणि म्हणून या सगळ्या प्रकारामध्ये आर एन डी साहेबांना मी धन्यवाद देईन. म्हणजे त्यांचं खरं म्हणजे तरुण वयात, मी तरुण असताना आम्ही एकत्र भेटलो असतो तर फार नवी मुंबई बदलली असते. कदाचित छगन भुजबळ हे पंतप्रधान असते आणि गणेश नाईक मुख्यमंत्री असते. कारण कसं आहे, हे जे ते ग्राउंड ते बनवतात हे साधं नाहीये, फार मोठं विषय आहे. त्यांचा परिचय पण सगळ्यांशी आहे. चौधरी साहेबांना मी सांगितलं आमच्या नेत्यांना जाऊन तुम्ही भेटा, कारण माळी समाजाकडे जरी महात्मा फुले हे माळी जातीचे जातीचे असले किंवा लोक म्हणतात माळी जातीचा नेता, खरोखर पहिली जबाबदारी त्यांचीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती बौद्ध बांधव करतात, कोणी नाही केली तरी ते करतात, त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे, आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून आमच्या समाजातल्या सगळ्या नेत्यांनी महात्मा ज्योतिबा फुल्यांना आपलं गुरु मानलं, सगळ्या अर्थाने गुरु मानलं. ही गोष्ट आज आगरी कोळी भंडाऱ्यांना माहीतच नाही आणि हे सांगायचं काम आम्ही केलं पाहिजे. म्हणून आम्ही या कार्यक्रमाला येताना चौधरी साहेबांवर बोललो, कोणी नसले आर एन डी साहेब, चौधरी साहेब, जाधव साहेब, काही जरी असल्या पाच तरी आम्ही एक व्हिडिओ करू आणि टाकून देऊ. तो व्हिडिओ लाखो लोक बघतात आणि आधी लोकांनी यायला वेळ नाही तर हल्ली हे सोशल मीडियावर चालतं. आणि म्हणून हा जो कार्यक्रम आहे हा नवी मुंबईच्या, ठाणे जिल्ह्याच्या, पालघर जिल्ह्याच्या, रायगड जिल्ह्याच्या, मुंबई शहराच्या आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या मुक्तीचा आहे. आणि म्हणून जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानकार महात्मा ज्योतिबा फुल्यांना गुरु मानत असतील तर आमची माळ्यांची आणि आगऱ्यांची जबाबदारी ही बौद्ध बांधवां इतकीच आहे. आज त्यांनी सगळीकडे फोटो लावलाय महात्मा फुल्यांचा, पण आमच्या घरात महात्मा फुल्यांचा फोटो आहे का? हा आत्मपरीक्षण करण्याचा विषय आहे. आणि म्हणून आपण खुल्या मनाने याचं चिंतन केलं पाहिजे. आणि मला आठवतं की आमचे नेते नारायणबाबू पाटील, दत्ता पाटील, दिबा पाटील यांनी महात्मा फुल्यांना गुरु मानलं. ही गोष्ट आमच्या ठाणे जिल्ह्यातले आगरी मानत नाही. त्यांना वाटतं की महात्मा फुल्यांचा आमचा काही संबंध नाही. पण मुंबईतल्या मांडवी कोळीवाड्यामध्ये आम्ही कार्यक्रम केला होता. छगन भुजबळ साहेब त्याला होते, अनेक मोठमोठे नेते होते आणि तो कार्यक्रम खूप गाजला होता. तर तिथल्या कोळी बांधवांना सुद्धा आताच्या पिढीला हे माहित नाही की महात्मा फुल्यांना महात्मा ही पदवी आगरी कोळ्यांनी दिली, भंडाऱ्यांनी दिली. आणि म्हणून हा कार्यक्रम चौधरी साहेब ज्या पद्धतीने म्हटले ते निश्चितपणे त्याची जबाबदारी घेऊन आम्ही तो कार्यक्रम पुढल्या वर्षी यशस्वी करू, मोठ्यातला मोठा वक्ता आणू. आणि जर हा कार्यक्रम केला तर पुढचा मुख्यमंत्री हा ओबीसींचाच असेल हे पण मी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खास करून मी या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांना सगळ्यांना मी धन्यवाद देईन की तुम्ही आता एक ज्योत पेटवलेली आहे आणि या पुढच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आमच्या महिलाच करतील. पूर्ण सूत्रसंचालन महिला करतील, कारण महिलांना संधी देणं आजही आमच्यावर पुरुष सत्ताक पद्धतीचा प्रभाव आहे. आणि म्हणून इथे चालली होती चर्चा, एक तरी महिला बसू द्या, एक नाही अर्ध्या महिला असल्या पाहिजे. आणि आपल्याला समोर बसायची वेळ आली तरी चालेल, कारण सावित्रीमाई फुल्यांनी जो आदर्श दिला आहे की ज्योत पहिली पेटवा, सगळीकडे प्रकाश पसरेल, दिवा पेटवायची गरज नाही. भगवान बुद्धांनी सांगितलं आत्मदीप भव, पण सावित्रीमाईंनी सांगितलं ज्योत पेटवा, ती सगळीकडे जाईल. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आगरी कोळी भंडारी ओबीसी समाजातर्फे मी आपली माफी मागतो. याचं कारण आहे की तुम्ही ही ज्योत तेवत ठेवलेली आहे. माळी समाजाच्या सगळ्या बांधवांना, भगिनींना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि पुढच्या कार्यक्रमामध्ये आपण खरोखर कार्यक्रम हा नवी मुंबई चॅलेंज घेऊन करूया, कारण इथे अनेक बुवा बापूंचे कार्यक्रम होतात, ते आम्हाला गुलाम करणारे कार्यक्रम आहेत. आमच्या मुक्तीचा गुरु आहे महात्मा ज्योतिबा फुले. धन्यवाद. जय हिंद.